माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. डॉ. aniket deshmukh यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. माढा लोकसभेसाठी इच्छुक असलेले डॉ. aniket deshmukh यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. गोविंद बाग इथं sharad pawar यांची डॉ. aniket deshmukh यांनी भेट घेतली आहे. sharad pawar यांच्यासोबत माढ्याच्या उमेदवाराबाबत त्यांनी चर्चा केली आहे. याबाबत सकारात्मक चर्चा झाली असल्याची माहिती डॉ. aniket deshmukh यांनी दिलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर madha loksabha मतदारसंघाच्या दृष्टीनं आता वेगवान घडामोडी घडत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व तथा मागील विधानसभा निवडणुकीत आमदार शहाजी बापू पाटील यांना घाम फोडणारे डॉ. aniket deshmukh यांनी आज 7 एप्रिल सकाळी ज्येष्ठ नेते sharad pawar यांची बारामती इथे जाऊन भेट घेतली आहे. या भेटीत madha loksabha मतदारसंघाबाबत सकारात्मक चर्चा झाली असल्याचं डॉ. aniket deshmukh यांनी सांगितलंय. भारतीय जनता पक्षानं उमेदवारीमध्ये डावलल्यानं madha loksabha मतदारसंघातील बडे नेते mohite patil हे कमालीचे नाराज झालेले आहेत. mohite patil यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. ते मतदारसंघात फिरतही आहेत. याशिवाय त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवारी मिळावी यासाठी त्यांच्यावर समर्थकांकडून दबाव देखील वाढत आहे. Dhairyasheel Mohite Patil हे माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तीच भूमिका जयसिंह mohite patil यांची आहे. मात्र आमदार रणजितसिंह mohite patil हे भाजपसोबत राहण्याच्या मानसिकतेत असल्याची माहिती आहे. मात्र जयसिंह mohite patil हे माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबत आमचं ठरलंय असं सांगत भाजपला इशारा देत आहेत. ज्येष्ठ नेते sharad pawar यांना मुंबईत जाऊन Dhairyasheel Mohite Patil हे भेटलेही आहेत. मात्र त्यांच्यात काय बोलणं झालं याची माहिती मिळू शकली नसली तरी mohite patil कुटुंबातील सर्वांनीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा असं पवारांनी सांगितलं असल्याची माहिती आहे. मात्र त्याला अधिकृत दुजोरा मिळाला नाहीये. mohite patil यांचा राष्ट्रवादी प्रवेश लांबत असल्यानं mohite patil समर्थक अस्वस्थ आहेत. त्यातच संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांनीही माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे mohite patil समर्थकांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. दरम्यान शेतकरी कामगार पक्षानंही माढ्यातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. सांगोल्याचे डॉ. aniket deshmukh यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडावा अशी मागणी शेकापचे जयंत पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पवारांना भेटून केलेली आहे.
आज भेट घेतली, नेमकं काय कारण होतं भेटीमागचं?
आज आम्ही इथं बारामतीमध्ये पवारसाहेबांना भेटायला आलो. म्हाडा संदर्भात चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. एकंदर शेतकरी कामगार पक्षाने माढ्यामध्ये आमची उमेदवारी जयंतभाई असतील यांनी प्रकर्षाने मागणी घेतलेली आहे आणि चर्चा चालू आहे. इतरही उत्सुक उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलही चर्चा चालू आहे. एकंदर माढ्याची असलेली परिस्थिती आणि ग्राउंड रिपोर्ट आणि लोकांचं मत हे मी त्यांना सांगितलं आणि एकंदर चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि ते सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढे निर्णय घेतील.
माढ्यातनं mohite patil लढणार असल्याची चर्चा आहे. काय संदर्भात काय ग्राउंड रिपोर्ट आहे तुमच्या दृष्टीने?
अजून मला त्याबद्दल कल्पना नाही. मी अकलूजमध्ये एकदा आम्ही भेटलो होतो, मीटिंग होती आणि त्यांनी एक स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता, त्या कारणास्तव मीही तिथं होतो. एकंदर चर्चा सर्वच बाबींची झाल्या, पण त्यांनी अजूनपर्यंत कोणता निर्णय घेतला नाही. ते अजूनसुद्धा भाजपमध्ये आहेत, त्यामुळं मी त्यांच्याबद्दल बोलणं किंवा ते आमच्या अलायन्समध्ये अजून आहे नाहीत, मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही.
तुम्ही लढण्यास इच्छुक आहात, काय मुद्दे?
आम्ही इच्छुक आहोत म्हणूनच पक्षाने ह्या सर्व गोष्टींची मागणी केलेली आहे आणि हे जनतेतून आलं आणि जनतेने सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही करायला हवं. आणि सांगोल्यामध्ये आमचा चांगल्या पद्धतीने होल्ड आहे. त्याचबरोबर आबासाहेबांच्या माध्यमातून असो किंवा माझ्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून असो, मी मतदारसंघामध्ये बऱ्याच लोकांशी कनेक्टेड असल्या कारणानं मानखटाव भाग असेल, करमाळा असेल, माढा, माळशिरस या सर्व भागांमध्ये चांगल्या पद्धतीने लोकसंपर्क असल्या कारणाने तिथेही चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य मिळेल आणि <clears throat> सर्व नेते मंडळींशी चर्चा करतानाही सहकार्याचं त्यांनी सकारात्मक आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.